हाय, राम राम जी, शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आज आपला उपवास आहे ना, तर उपवास असल्यामुळं आज बनवते मी खिचडी. साबू तांदळाची खिचडी बनवते मी, साबूची. हा, तर चला, आता बटाटा टाकलाय शिजायला. हा बटाटा शिजाय टाकलाय मस्तपैकी. आणि हो कसा कच्चाच बटाटा कापला, कच्चा कापून त्याचे फोडी बनवून मस्तपैकी आणि छान खरपूसवाणी तळून घेतला. आणि एवढा छान तळला गेलाय, त्याच्यावर नुसतं असं मीठ मिरची जरी टाकून खाल्ली ना तरी छान लागल, असा तळलाय तेलात. हां, शेंगदाणे कुटून घेतल्यात, हिरवी मिरची कुटून घेतली. हा, चला दाखवते तुम्हाला. बघा कसं तळून घेतलाय. हा, छानपैकी तळलाय का नाही बटाटा. आता टाकू आपण मस्तपैकी त्या शेंगदाणा. शेंगदाण्याचा कूट केलाय. आता असं मस्तपैकी शेंगदाणा टाकून घेते. बघा, आता संगत हिरवी मिरची पण टाकते. बघा, हिरवी मिरची टाकली, शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि आलू बटाटा. आता हे सगळं तळून घेते बरं का मी. असं छानपैकी तळून घेणार आहे. हो का, चांगलं तळून झाली मग आपण बनवायचं आहे खिचडी. हा, मस्तपैकी खिचडी बनवते. तर ह्याच्यात आता चांगलं तळून घेते. चाललंय आज मला खिचडीचं दाखवावं जरा. ऋषीला पण आज खिचडीच खायला घालू आपण. संध्याकाळी बनवल मग स्वयंपाकाचं भाजी बिजी काहीतरी. रोहन तर गेला ड्युटीला, ऋषूनाथ रात्र पाळी करून आलाय, तर तो पण खिचडीच खाईल माझ्या संग. आणि संध्याकाळी मात्र मग स्वयंपाक करावं लागेल काय ना काय. चाललंय आता खिचडी बनवायचं. मीठ पण टाकून घेते बघा. टाकलं बघा आता मीठ. आता फक्त साबू टाकून हलवून घेणार आहे.
मस्त खरपूस वांगी झाले, छान लागतंय ह्याच्यात बघा. हे बटाटा हे उकडलाच नाही, त्याच्यामुळे उकडला नाही. म्हणलं दोन बटाटे आहेत, म्हणलं काय उकडाव त्याला. मग दुसरी भाजी बिजी बनवायची असते ना बटाट्याची अजून वेगळी, तर मग जास्त उकडले आले असते. पण मग म्हणलं दोन बटाट्यासाठी एवढा मोठं 10 किलोचा कुकर ठेवायचा त्याच्यावर गॅसवर, म्हणलं गॅस खराब जायचा. त्यामुळे आपल्या असेच फक्त दोन बटाटे कापली, चिरली आणि मस्त असं तळून घेतली बघा बटाटे, आहे ना छानपैकी. हा चला आता मी टाकते साबूस तांदूळ. चला आता हा का मस्तपैकी साबू टाकून घेतलाय. आता ह्याला वर खाली करते छानपैकी, मस्त परतून घेते खिचडी. आणि या सगळ्यांनी मस्त खिचडी खायला. खिचडी उपास जरी नसला ना, आता मला तर आज उपासच आहे म्हणा, आणि ऋषीला उपास नाहीये. <laughs> ऋषीला काय उपास आहे का, पण त्याला आवडती खिचडी. उपास जरी नसला ना तरी खिचडी आवडती पोरांना, पोरं जास्त खिचडी खाऊन हे असतात. तर आता अशी मस्त पैकी आता लागले खिचडी. घेऊ का परतून मी चांगली, आणि हात एक फोन मध्ये ना त्याच्यामुळं आता दुसऱ्या हाताने पकड पकडते आणि मस्त हलवून घेते. चला आता ह्या आता मस्त पैकी अशी खिचडी बनवलेली आहे. या सगळ्यांनी खिचडी खायला. हा तर झाली बघा आता खिचडी. करते गॅस बंद आणि ही आता अशी उतरून ठेवती. रिशूला उठवते, रिशू झोपलाय बघा. आता हे झाले बघा आपली खिचडी. तर चला छानपैकी अशी खिचडी बनवलेली आहे. आज उपास होता ना, मग म्हणलं चला खिचडीच बनवू. तर कशी वाटली खिचडी सांगा. आणि या सगळ्यांनी मस्तपैकी फराळाचं करायला. हा चला आता या मस्तपैकी हो का छानपैकी बनवली खिचडी. आता ऋषीला उठवते, मंदिरात भोग लावते आणि छानपैकी हो का आता अशी खिचडी खायची. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. कशी वाटली आपली खिचडी ते पण सांगा बरं का. बाय, सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. काय पण असेल थोडं थोडं तर असं करतेच आहे मी. हा घ्या सगळ्यांनी काळजी. या मस्त खिचडी खायला.
हाय, या सगळेजण मस्तपैकी खिचडी खायला.
<laughs> चाललंय खिचडी खायचं आहे ना रेशू?
हम्म.
खाली लय थंडी आहे बरं का. ते काय आत्ताला इथंच दिलं, म्हणलं खा बाबा आणि परत लगेच झोप, कारण रात्र पाळी आहे ना त्याच्यामुळं. हा तर चाललंय आता मस्तपैकी खिचडी खायचं. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा बाय बाय कर रे.
बाय.